गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. चौदा सप्टेंबर राष्ट्रीय हिंदी दिवस डीकेटीईच्या इचलकरंजी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय उपाध्याय मॅडम होत्या. हिंदी विभाग प्रमुख श्री पी बी कांबळे सर, हिंदी विषय शिक्षक Chavan madam, Koktare sir, Bambere sir, Patil madam तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री कुलकर्णी सर, खुरपे सर व बालवाद्यवृंदातील विद्यार्थ्यांनी हिंदी गीत गाऊन झाली. विद्यार्थ्यांनी विविध हिंदी साहित्यिकांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. त्यांनी आपला व साहित्यिक परिचय करून दिला. इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी हिंदी विषयाचे भेटकार्ड तयार करून त्याचे प्रदर्शन मांडले होते. त्याचबरोबर हिंदी कथाकथन, हिंदी नाटक, हिंदी पुस्तक परिचय विद्यार्थ्यांनी सादर केले. कार्यक्रमाला श्री गुरव सर, इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशालेतील विद्यार्थ्यांनी केलं.